महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये माढ्याचा तिढा अद्याप कायम आहे. भाजपनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानं mohite patil नाराज आहेत, तर महादेव जानकरांनी पवारांची ऑफर नाकारत महायुतीसोबत गेल्यानं महाविकास आघाडीचाही उमेदवार अद्याप ठरत नाहीये. नाराज धैर्यशील मोहिते-पाटील यांनी बुधवारी तीन एप्रिलला ज्येष्ठ नेते शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर आज चार एप्रिल दुसऱ्या दिवशी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही पवारांना भेटले. त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे माढ्याबाबत पवारांच्या मनात नेमकं काय असा सवाल उपस्थित होतोय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी डावलल्यानंतर mohite patil यांनी बंडाचे निशाण फडकावले. विशेषतः धैर्यशील आणि जयसिंह mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवणार यावरती ठाम आहेत. मात्र आमदार रणजितसिंह mohite patil हे अजूनही अजूनही भाजप सोडायला तयार नाहीत. त्यामुळे माढ्यातून तुतारीवर नेमकं कोण लढणार याची उत्सुकता आहे. माढा लोकसभा मतदारसंघ धनगर समाजाला सोडण्याचे सुतोवाच करून त्यासाठी राष्ट्रवादी समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची ऑफर sharad pawar यांनी दिली होती. पवारांसोबत झालेल्या चर्चेतून जानकर यांनी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते. मात्र सामाजिक समीकरण लक्षात घेऊन महायुतीनं जानकर यांना आपल्या गोटात ओढून घेत त्यांना परभणीतून उमेदवारी दिली. त्यामुळे महाविकास आघाडीचा माढ्याचा हातचा उमेदवार गेला. दुसरीकडे मोहिते पाटलांवर माढा लोकसभा मतदारसंघातून फिरताना sharad pawar यांच्या पक्षाची tutari हाती घेत निवडणूक लढवावी असा प्रचंड दबाव वाढतोय. खुद्द जयसिंह mohite patil यांनीही धैर्यशील mohite patil हे sharad pawar यांच्या tutari चिन्हावर माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील असं जाहीर केलं होतं. धैर्यशील mohite patil यांनी बुधवारी सिल्वर ओकवर शरद पवारांची भेट घेतली. त्यांच्यामध्ये सुमारे तासभर चर्चा झाल्याची माहिती आहे. ते येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. एकीकडे mohite patil यांच्या उमेदवारीची चर्चा होत असताना आज सांगोल्याचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही sharad pawar यांची भेट घेतली आहे. त्यांच्यासोबत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड हेही उपस्थित होते. त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे पवार नेमकं कुणाच्या पारड्यात आपलं वजन टाकणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान माढ्यातून धनगर समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं पवारांच्या मनात आहे. त्यासाठी त्यांनी पहिला डाव जानकर यांच्यावरती लावला होता. मात्र महायुतीच्या नेत्यांनी तो डाव उधळून लावला. आता मतदारसंघात माजी आमदार नारायण पाटील आणि सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख हे धनगर समाजातील प्रबळ नेते आहेत. बारामतीचं गणित जुळवण्यासाठी पवार या दोन नेत्यांपैकी कुणाला तिकीट देणार की पुन्हा mohite patil यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घालणार याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला लागलेली आहे.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.